एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, धाराशिव नगर विक परिषद सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान अभियान राज्यस्तर अंतर्गत धाराशिव शहरातील डीपी रस्ते करणे या कामाबाबत अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस झाले स्थगिती देण्याबाबत हे सन्मान्य पालकमंत्री महोदयाचं पत्र एकनाथ शिंदेला. एकशे चाळीस कोटीच्या कामाला पालकमंत्र्यांना स्थगिती द्यायची आणि तीनशे चाळीस कोटीच्या कामाला राणा पाटलांना स्थगिती द्यायची. ह्या दोघाला माझं चॅलेंज आहे. तुम्ही देवाला मानताना तुम्ही आई तुळजाभवानीच्या पावलावर हात ठेवून शपथ घ्या आणि सांगा की ही स्थगिती आम्ही दिली नाही, मी जाहीरपणे माफी मागेन तुमची. आणि मी पण तयार आहे आई तुळजाभवानीच्या चरणी पायावर हात ठेवून शपथ घ्यायला की ही स्थगिती तुम्ही दोघांनीच दिली. नीचपणा असा, अरे तुमचं आणि आमचं वाकडं आहे, तुमचं आणि आमचं राजकारण आहे, तुझ्यात हिंमत आहे तर मला भिड ना, माझ्या जनतेला कशामुळे त्रास देतोय नालायका हो? ह्याने काय तुझं वाटोळं केलंय? कारण सोपं नसतंय, दगड पडलेले गचक पडलेले जे रस्ते असते ना, रोज त्याच्यातून जाणं, उडणारा फुफुटा निका नाका तोंडात येणं सोपं नसतंय हे. माझं तर म्हणणं आहे पालकमंत्र्याला राणा पाटलाला एक एक दिवस इथं आणून ठेवावं, कोंडावं एका एका खोली, कळ याला काय परिस्थिती असते लोकांची, कशी का जळना, स्वतःच राजकारण भाजायचं पडलं आणि पैसे कुणाचे हो? सारखं श्रेय श्रेय श्रेय. माझा खासदार निधी असल, कैलासदादाचा आमदार निधी असल, राणा पाटलाचा आमदार निधी असल, मी काय गोवर्धनवाडीची जमीन विकून आणली काय पैसे? का आमदार काय त्याची जमीन विकून आणतो काय पैसे? जिल्ह्याचा निधी असल, केंद्राचा निधी असल, जिल्हा नियोजन समितीचा निधी असल, ही कुठल्या पुढाऱ्याची जमीन विकून आणलेले पैसे आहेत का? ही पैसे तुम्ही दिलेल्या टॅक्सचे पैसे आहेत, तुम्ही दिले.